मला असं वाटलंच नाही की ह्याचंही स्वप्न होतं की सातपुडा पर्वताच्या इथं जाऊन करायचं. मग तो तिकडे गेला आणि सेल्फी
घेत होता.
घेतानाच त्याचा पाय घसरून पडला.
पडला.
त्याच्यामध्ये त्याचं त्यावेळेला ते कोरोनाच्या काळामध्ये वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण कोरोनाच्या काळामध्ये कोणी कोणाला हात लावायचा प्रयत्न करत नव्हतं, त्यामुळं अनेकाचा एक त्याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला.
बरोबर. जय भीम सर्वांना. Sanvidhan Vartaमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहे विवेकानंद मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट या ठिकाणी चेंबूरला. इथे aniket ovhal स्मृती समितीच्या माध्यमातून gunvnt vidhyarthi sanman समारोह चालू आहे. या सन्मान समारोह जो आहे हा सन्मान समारोह अनिकेत फाउंडेशनच्या माध्यमातून घेतला जातो आणि अनिकेत फाउंडेशनच्या उपाध्यक्षा आमच्यासोबत आहेत श्रीमती जयश्रीताई ओव्हाळ. जयश्रीताई, आपलं Sanvidhan Vartaमध्ये हार्दिक स्वागत. जयश्रीताई ह्या अनिकेतच्या आई आहेत आणि हे अनिकेत फाउंडेशन का सुरू झालं, कशासाठी सुरू झालं आणि त्याच्या अंतर्गत काय काय काम होतात त्याबद्दलची संपूर्ण माहिती जयश्रीताई आपल्याला देतील. जयश्रीताई, सर्वप्रथम आम्हाला सांगा की हा अनिकेत कसा होता, कोण होता आणि त्यांनी काय कामं केलीत?
हा अनिकेतला वस्ती पातळीमध्ये राहणारा मुलगा होता. लाल डोंगरमध्ये वस्तीमध्येच राहत होता. लाल डोंगरमध्येच लहानाचा मोठा झाला. त्याच्यामधूनच त्याचं शिक्षण झालं. शिक्षण आईवडिलांची परिस्थिती बेताची, पण त्याच्यात नाही त्याने शिक्षण घेतलं. शिक्षण घेत असताना त्याला जी आवड निर्माण होती, जी जी की माझा समाज कुठे चालला आहे आणि मी काय करतो, की त्याच्याच वयाची मुलं नको ते ह्याला, आणि मग माझ्या समाज परिवर्तन कुणीतरी घडवायला पाहिजे आणि ते घडलं पाहिजे, त्याच्यासाठी कुणीतरी पाऊल उचललं पाहिजे आणि ते उचलायला एकाने उचललं तर बाकीचे सगळेच उचलतील, असं हा तो. मग त्याच्या मित्रांमध्ये त्याच्यामध्ये त्याची चर्चा व्हायची. अशाच त्याला एक अखिल भारतीय विद्यार्थी परिषदची साथ मिळाली आणि त्याच्यामध्ये 2011मध्ये सक्रिय झाला आणि ते सक्रियमध्ये त्याने त्या अखिल भारतीय विद्यार्थ्यांच्या परिषदमधूनच त्याने मुलांचा आपल्या समाजातल्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात कसं आणता येईल ह्याची त्याची वाटचाल होती. त्यामुळं तो सतत सतत निस्वार्थीपणे प्रत्येक काम करत होता. प्रत्येक कॉलेज हे ते करत असायचा नेहमीच. आणि ह्या करत असताना त्याचं एक स्वप्न होतं की मी माझा समाजातल्या मुलांना बाबासाहेबांनी दिलेले जे वाक्य होते, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यामुळे त्याच्या प्रत्येक ह्याच संघटनेमार्फतच प्रत्येक मुलामध्ये आपलं ते बीज रोवत चालला होता आणि मुलंही त्याच्या पाठीमागं भरपूर होती. आणि ते लहानपणापासूनच त्याच्यामध्ये जिज्ञास होती. आणि ते मला असं वाटतं कधी 2000 5ला की असं हे आपलं बुद्धांचे ह्याला असतं सामनेर संघाला बसला होता आणि त्या सामनेर संघामध्ये गोवंडीमध्ये अशा 10 मुलं होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी मीराताईकडनं त्यांचं खूपच स्वागत झालं होतं. असा हा गुणी मुलगा होता. प्रत्येकाचा आदर करणारा, प्रत्येकाचं मन जाणणारा, प्रत्येकाचं जिज्ञासा जाणणारा, प्रत्येकाला आपलंसं करून घेणारा, तोंडात साखर आणि पायात भिंगरी अशी ही त्याची वृत्ती होती. पण समाज परिवर्तन घडवण्यासाठी प्रत्येकाच्या संघटना असो, समाज पक्ष असो, सगळ्यांना तो एकत्रित करून चालण्याचा प्रयत्न होता. त्यातच काळाने त्याच्यावरती घाला घातला. 2021-20 कोरोनाच्या काळामध्ये पण, ज्या कोरोनाच्या काळामध्ये दोन लोक बाहेर निघत होते, अशा ह्याच्यामध्ये अनिकेतने प्रथमच वरिष्ठांना बोलून त्याची काही टीम, मुलं आणि तो धारावीसारख्या एरियामध्ये कोरोनाचा नायनाट करण्यासाठी उतरलेला तो मुलगा. आणि कमीत कमी मला असं वाटतं की त्याने पूर्णपणे धारावीचा परिसर पिंजून काढून कोरोनामुक्त केला होता तो. तर हे त्याचं काम खूपच वाखणण्याजोगं होतं आणि त्याचं तो बघूनच बाकीच्या संघटनाही नंतर उतरल्या होत्या ह्याच कामामध्ये. पण अनिकेत हा प्रथम मुलगा होता जो की सगळेच जर घरात बसले तर कसं होईल आणि मग कोण करणार याचा या. अनिकेतचं काम खूपच चांगलं होतं, खूपच म्हणजे खूपच चांगलं होतं.
अनिकेतचा मृत्यू कशामुळे झाला?
अनिकेत हा सतत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदमध्ये राष्ट्रीय महामंत्री होता. त्यामुळं त्याला सतत दौऱ्यावरती कॉलेजमध्ये जाऊन गुरुकुलाला, मग त्याच्या तो दौरा होता नंदुरबारला बहिणाबाई चौधरी कॉलेजला, आणि ते करत असताना गेल्याच्यानंतर तिकडची कॉलेजच्या गुरुकुलाला भेटून त्यांनी तिकडून परत मुंबईला त्याचं आगमन होणार होतं. दुसऱ्या दिवशी त्याचे हे आंदोलन होतं, त्यासाठी तो परत येत होता. अनिकेतला सेल्फीचा दौर खूप हौस होती आणि त्या सेल्फीच्या दौरमध्ये नंदुरबारला त्याचं एक स्वप्न, जेव्हा मी त्याचं पहिल्यांदा स्टेटस वाचलं तर मला असं वाटलंच नाही की ह्याचंही स्वप्न होतं की सातपुडा पर्वताच्या इथं जाऊन करायचं. मग तो तिकडे गेला आणि सेल्फी सेल्फी घेताना त्याचा पाय घसरून पडला.
पडला.
त्याच्यामध्ये त्याचं त्यावेळेला ते कोरोनाच्या काळामध्ये वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण कोरोनाच्या काळामध्ये कोणी कोणाला हात लावायचा प्रयत्न करत नव्हता, त्यामुळं अनेकाचा एक त्याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला.
बरोबर.
सगळ्यात मोठी माझ्यासाठी खूप हानी होती.
हे अनिकेत फाउंडेशन मग त्यानंतर अनिकेत गेल्याच्यानंतर कधी चालू केलं?
अनिकेत 2020ला 10 नोव्हेंबरला त्याचं 11 नोव्हेंबरला आकस्मिक निधन झालं. त्याच्यानंतर त्याने मग त्याचा कार्यक्रम केला. मग संघटनेच्या आणि हे की पुढे काय, पुढे काय, मग त्यांनी असं ठरवलं की अनिकेत, त्याची स्वप्न होती अनिकेतची की माझा समाज शिक्षणाच्या प्रवाहात आणि व्यसनमुक्ती. मग व्यसन हे आजच्यामध्ये हे झाले, त्यामुळे व्यसन आणि गुणवंत विद्यार्थ्यांना आपण स्कॉलरशिप द्यायची. मग 2021ला 14 एप्रिलला ह्याची स्थापना झाली. पूर्ण भारतभर ह्या कार्यक्रम मोठ्या प्रमाणात झाले. त्याच्यातच बुक डेपो सुरू केले आहेत, ते दक्षिण विभागात आहेत, चालूच आहेत आहे. या गरजू मुलांना आपण पुस्तकांचं हे करतो. दुसरं स्कॉलरशिप देतो आपल्याला गुणवंत विद्यार्थी, जी त्या पूर्ण बृहन्मुंबई महानगरपालिकेमधले जे विद्यार्थी आहेत, गरजू आहेत, शिक्षणासाठी, शिक्षण तर घ्यायचं आहे पण कुठंतरी पैशाची कमतरता पडते. मग अशा मुलांना aniket ovhal स्मृती समिती अंतर्गत त्यांना एक शालेय शिक्षणाची मदत करतात, आर्थिक मदत. दुसऱ्या ब्लड डोनेशनचे कार्यक्रम होतात आमचे. ते यावर्षी नाही झाला, थोडंसं आचारसंहिता वगैरे सगळे असल्यामुळं. प्रत्येक वर्षी आमचं ब्लड डोनेशनचा कार्यक्रम होतात प्रत्येक एरियात आणि याच समितीचे पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे कार्यक्रम चालतात.
अनिकेतनी हे सगळे कामं केलेत. अनिकेतचा आकस्मिक मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर तुम्ही हा जो अनिकेत फाउंडेशन आहे ते सुरुवात केली, चालू केली. आणि अनिकेतला म्हणजे आता अजरामर, तो तसंही त्यांनी इतकं चांगलं काम केलं होतं, त्याच्यामुळे त्याला अजरामर कसं करता येईल आणि त्याच्या माध्यमातून त्याच्या फाउंडेशन तयार करून गुणवंत विद्यार्थी असू द्या किंवा जे व्यसनाधीन झालेले आहे अशा लोकांसाठी कार्य करणं आपण चालू केलेलं आहे. तर ते कार्य केव्हापासून, म्हणजे 2021 ते 2024मध्ये कुठले कुठले असे कार्य केले?
आत्तापर्यंत स्कॉलरशिप ही 103 मुलांना देण्यात आलेली आहे. ही पाचवीच्या मुलांपासून ते डिग्रीच्या मुलांपर्यंत. ही अशी. त्याच्यानंतर आपण ह्याच मुलांचा ग्रुप त्यांचा फॉलोअप घेतो.
हं.
ज्या मुलांना आपण स्कॉलरशिप दिली त्यांचा फॉलोअप घेतो.
हं. हं.
त्यांना पुढे फॉलोअप स्कॉलरशिपची गरज आहे का, की अजून कुठले शिक्षणासाठी दुसरी गरज आहे का, हे आपले कार्यकर्ते सतत बघत असतात.
हं. बरं. ओके.
जे समितीमधले सगळे आहेत ते
हो.
सगळे बघत असतात. दुसरी गोष्ट की ह्याच कार्यक्रम व्यसनाधीस हा खूप संवेदनशील विषय आहे.
हं. हं.
पण ह्या विषयाला जर आपल्याला हाताळायचं म्हटलं तर व्याख्यानद्वारे, मुलांच्या शिक्षणाद्वारेच हा विषय, जिज्ञासा वृत्ती अशी असते, जिज्ञासनाद्वारे असं हाताळायचं.
हं. हं.
असे आमचे कार्यक्रम सुरू आहेत आता आणि करत आहोत.
ओके.
पण जो विषय, जो व्यसनाधीस, अशी मुलं काही आपल्याकडे परत लगेच व्यसन नाही, ह्याद्वारे आम्ही कार्यक्रम आयोजित करतो.
हं. नाही. हं.
जी मुलं आपली आहेत विद्यार्थी, ह्याच मुलांकडनं आपण कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतो.
हं.
दुसरी गोष्ट की ह्यापुढे हे कार्यक्रम असेच सतत चालू राहणार. 14 एप्रिल, 6 डिसेंबर, ह्यावर्षी 6 डिसेंबरला अनिकेतच्या ह्याच्यातनं आरोग्य शिबिर राबवलं होतं.
हं. हं.
6 डिसेंबरला, जे आपल्या ह्याच्यामध्येच चैत्यभूमीलाच.
चैत्यभूमीवर.
ते प्रत्येक वर्षी वर्षातनं 2, 4, 3 कार्यक्रम आम्ही आयोजित करतो.
हं. अच्छा आपण
त्याच्यामध्ये पण रिस्पॉन्स खूप चांगला मिळतो. त्याच्यामध्ये मुलं आपली शिक्षणाच्या प्रवाहात कशी येतील, शिक्षण जो होतकरू, जो अनिकेत होतकरू होता, गुणवंत होता अनिकेत पण, म्हणजे अनिकेतच्या काळामध्ये अशी मदत नव्हती.
हं.
त्याच्या आईलाच कष्ट करायला लागायचे सगळे. आईला कष्ट करताना करताना काय हे झालं असेल ते मलाच माहिती आहे.
त्याला माहिती आहे, बरोबर.
त्यावेळी जर अनिकेत आताची जी मदत मिळते ती जर त्यावेळेला त्याला मिळाली असती तर काही वेगळंच तशी ना.
हं. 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 खूप मोठं
म्हणूनच आम्ही एक ते धोरण धरलेलं की त्यावेळी त्याच्यासाठी नाही, पण त्याच्या स्मरणार्थ, त्याच्या ह्याच्यात हा उपक्रम राबवायचा आपण.
खूप छान उपक्रम आपण राबवणं सुरू केलेलं आहे आणि अनिकेत फाउंडेशनच्या माध्यमातून जे नवीन हुशार विद्यार्थी आहे, गुणवंत विद्यार्थी आहे, त्यांच्यापर्यंत आर्थिक मदत पोहोचवणे आणि त्यातलं कुणीही व्यक्ती व्यसनाधीन होऊ नये याकरिता प्रयत्न करत राहणे, हे अनिकेत फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांच्या आई जयश्रीताई ओव्हाळ करत आलेले आहे आणि याच्या पुढेसुद्धा करत राहतील. अनिकेत ज्यावेळेस शिकत होता त्यावेळेस मात्र ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध नव्हत्या असं त्यांचं मत आहे आणि त्या सुविधा ज्या त्यावेळेस उपलब्ध नव्हत्या त्या सुविधा आता अनिकेतच्या स्मरणार्थ पुढची जी पिढी आहे त्यांच्यापर्यंत कशा पोहोचवता येतील त्यासाठी प्रयत्न मनाभावे आणि तन्मनधनाने जयश्रीताई ओव्हाळ करत आहे. त्यांच्यासोबत बरेच लोक जुडलेले आहेत ह्या सगळे कार्यक्रम करण्यासाठी. त्याच्यासोबत जे मुलं होते ते सुद्धा भरपूर कामं करत आहे. आणि याच माध्यमातून आजचा हा जो सोहळा आहे, aniket ovhal स्मृती समिती आयोजित gunvnt vidhyarthi sanman समारोह, ज्यांच्या प्रमुख अतिथी आहेत दीपाली धाटे, ज्या पोलीस उपआयुक्त आहे सुरक्षा मुंबईच्या, आणि प्रमुख वक्ते आहे श्री मंदार भानुसे, ABVPचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे. आणि हे जे अनिकेत फाउंडेशन आहे त्यांचे जे अध्यक्ष आहेत ते राज कांबळे म्हणून आहेत, त्यांचीसुद्धा आपण याच्यानंतर मुलाखत घेऊयाच. परंतु एकंदरीत हा जो समारोह आहे अतिशय उत्तम पद्धतीने झालेला आहे. आणि हे जे गुणवंत विद्यार्थ्याला जे सन्मान करण्याचा आहे आणि त्यांची जी इच्छाशक्ती वाढवायची आहे, पुढेसुद्धा ते अशाच पद्धतीनं चांगले गुणवंत राहो ही त्यांची इच्छा आहे. धन्यवाद जयश्रीताई, आपण दिलेल्या संपूर्ण मुलाखतीबद्दल.
धन्यवाद.